कारवाईनंतर पाकिस्तान बिथरलाय. भारतीय बंदरात पाकिस्तानी जहाजांना प्रवेश बंदी करण्यात आली होती. त्यानंतर आता पाकिस्तानने देखील आपल्या बंदरांमध्ये भारतीय जहाजांना प्रवेश करण्यास बंदी घातली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्राने कठोर निर्णय घेतले होते. पाकिस्तानसोबतची टपाल आणि पार्सल सेवाही भारतानं बंद केली आहे. भारताने पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर कृष्णमूर्ती व्ही सुब्रमण्यम यांचा कार्यकाळ तात्काळ प्रभावाने संपुष्टात आणलाय. पाकिस्तानला आर्थिक सुविधा देण्याबाबतच्या आढावा बैठकीआधी हा निर्णय घेण्यात आलाय. युरोपियन एअरलाइन्सनेही पाकिस्तानी हवाई मार्गाचा वापर टाळलाय. तर भारतामध्ये येताना किंवा भारतातून युरोपला परत जाताना या एअरलाइन्स पाकिस्तानी हवाई क्षेत्रातून उड्डाण करणार नाहीयेत. लुफ्तान्सा, ब्रिटिश एअरवेज, स्विस त्याचप्रमाणे ITA या एअरवेजनी हा मोठा निर्णय घेतलाय. तर फ्लाईट रडार 24च्या माहितीनुसार 30 एप्रिलपासून हा बदल दिसून येतोय. पाकिस्तान विरुद्धच्या तणावाच्या काळामध्ये भारतीय लष्कराची ताकद वाढली आहे. भारतीय सैनिक आता इग्ला एक्स क्षेपणास्त्रांनी सुसज्ज झालेत. त्यामुळे शत्रूची लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर आणि ड्रोन आता वाचू शकणार नाहीये. रशियासोबत केलेल्या 250 कोटी रुपयांच्या विशेष खरेदी करारांतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आली आहेत. भारताच्या कठोर भूमिकेनंतर आता पाकिस्तानने अधिसूचना काढली आहे. भारतीय जहाजांना पाकिस्तानी बंदरामध्ये येण्यास बंदी असल्याचा परिपत्रकामध्ये उल्लेख करण्यात आलाय. पण भारताने आपली जहाजं पाकिस्तानी बंदरामध्ये जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. भारताने आता पुन्हा पाकिस्तानच्या दोन मोठ्या नेत्यांना दणका दिलाय. बिलावल भुट्टो झरदारी आणि माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं ट्विटर खातं भारतामध्ये बंद करण्यात आलंय. बिलावल भुट्टो झरदारी यांनी कालच भारताबद्दल गरळ ओकली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. तर पाकिस्तानच्या पंतप्रधान यांचं खातं 2 दिवसांपूर्वीच भारताने बंद केलं होतं.